नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स पांडुरंग तुकाराम उत्पादपूर एक्क्याण्णव सहा के डीएम दागिने बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण प्रोपरायटर जयसिंग अप्पाराव सरदार मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर एक वेळ अवश्य भेट द्या पाणी काही पण आम्हाला टॉलेटर आम्ही पाणी घेतलं आम्हाला आधार येतो ना तुम्ही जरा तुम्ही आधार आम्हाला चालता येणार आहे नाही तर आम्हालाच येणार नाही तुमच्या आधी तुम्ही आधी पाणी घ्या तुम्हाला